नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर आज आपण मुलांना टिफिन स्पेशल रेसिपी बनवणार आहोत. आत्ता शाळा सुरू होणार आहे, तर त्यासाठी मी हे पनीर घेतलेलं आहे. घरी बनवलेलं पनीर आहे आणि हे पनीर आता आपल्याला किसून घ्यायचं आहे. तर हे पूर्ण मी किसून घेतलेलं आहे. आता आपण त्यानंतर पीठ मळणार आहोत, कारण पीठ जर अगोदर मळून ठेवलं तर ते छान असं तोपर्यंत भिजलं जातं, म्हणून आपण हे पीठ मळतो. ते एक वाटी गव्हाचं पीठ घेतले आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर चपातीसारखं आपल्याला पीठ मळायचं आहे, परंतु चपातीपेक्षा अगदी थोडंसं घट्टसर मळायचं आहे, खूप जास्त सैलसर असं पीठ मळायचं नाही. तर मस्त असं आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालेलं आहे. त्यानंतर आपण त्याच्यावरती थोडंसं तेल टाकले आहे. तेल टाकून हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण हे झाकून ठेवणार आहोत साधारणतः दहा मिनिटांपर्यंत. आपली दुसरी तयारी होईपर्यंत आपण हे झाकून ठेवूया, म्हणजे छान पीठही भिजल्या जातं. आता हे आपण झाकून ठेवलेलं आहे आणि त्यानंतर आपण गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल छान तापल्याच्या नंतर मोहरी टाकली आहे एक चमचा, जिरं टाकलं आहे एक चमचा, त्यानंतर कांदा बारीक कट करून घातलेला आहे एक. हा कांदा आपल्याला मस्त असा परतवून घ्यायचा आहे. तर थोडासा कांदा परतल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची आहे एक चमचा. हे सुद्धा छान असं परतवून घ्यायचं आहे. हे हलकंसं परतलेलं आहे. त्यानंतर आपण टोमॅटो घातले आहे एक. हा टोमॅटो आपल्याला छान असा मऊ शिजवून घ्यायचा आहे आणि टोमॅटो पटकन शिजावा यासाठी आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ टाकून हे मिक्स करून घेऊया आणि आपण नंतर याच्यावरती आता झाकण ठेवूया, म्हणजे झाकण ठेवल्यामुळे टोमॅटो अगदी पटकन छान शिजला जातो. आता झाकण काढूयात आणि छान असं एकदा हे मिक्स करून घेऊया. तर टोमॅटो हे शिजलेलं आहे, मऊ झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हिरवी मिरची दोन दोन तुकडे करून मी याच्यामध्ये घातलेले आहेत. त्यानंतर लाल तिखट घातलं आहे, त्याचबरोबर धने पावडर घातली आहे एक चमचा, अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे आणि हळद पाव चमचा. हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. मसाले अगदी थोडेसेच आपण वापरलेले, कारण लहान मुलांसाठी आपण हे बनवत आहोत. त्यानंतर जे किसून घेतलेलं पनीर आहे ते आपण याच्यामध्ये घालून घेऊयात आणि त्याचबरोबर चवीनुसार थोडंसं मीठसुद्धा घातलेलं आहे. आपण फोडणीमध्ये सुद्धा थोडंसं मीठ घातलेलं होतं. आणि त्यानंतर आता हे व्यवस्थित असं एकजीव करून घेऊया, सर्व हलवून घेऊयात. तर मस्त असं आपलं हे पनीरची भुर्जी म्हणू शकता किंवा हे स्टफिंग जे आहे ते आपलं तयार झालेलं आहे. आता फक्त याला आपण एक वाफ काढून घेणार आहोत. तर दोन मिनिटांसाठी झाकून ठेवलं होतं आणि त्यानंतर मस्त असे आपलं हे स्टफिंग जे आहे पनीरचं तयार झालेलं आहे. शेवटी याच्यावरती आपण हिरवीगार अशी कोथिंबीर घालून हे छान असं एकदा मिक्स करून घेऊया आणि मस्त असं आपलं आता पनीरचं स्टफिंग हे तयार आहे. गॅस बंद करूया आणि हे थंड होऊ देऊयात. साधारणतः पाच मिनिटांमध्ये स्टफिंगसुद्धा थंड होतं आणि आपली ही कणिकसुद्धा छान अशी भिजलेली आहे, आता मऊ अशी झालेली आहे. हलक्या हाताने आपण थोडीशी मळून घेणार आहोत, म्हणजे अगदी छान मऊ लुसलुशीत आपली जी कणिक आहे ती तयार होते. आणि एक छोटासा गोळा आपल्याला याचा काढून घ्यायचा आहे, कारण लहान मुलांना खूप मोठे मोठे पराठे असे आवडत नाही, त्याच्यामुळे आपण लहानच पराठा हा लहान मुलांसाठी बनवणार आहोत. टिफिनमध्ये जर असा हेल्दी आणि टेस्टी पराठा असेल तर नक्कीच मुले टिफिन संपवूनच घरी आणणार. तर त्यासाठी आता आपण जो गव्हाचं पीठच घेतलेलं आहे लाटण्यासाठी आणि त्याच्यावरती असं लाटून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला हे तयार केलेलं जे सारण आहे पनीरचं ते आपल्याला भरून घ्यायचं आहे. भरपूर असं भरायचं आहे, म्हणजे छान असं टेस्टसुद्धा लागते, हेल्दीसुद्धा आहे आणि मुलांना वेगळं काही त्याच्यामध्ये द्यायचीसुद्धा गरज लागत नाही. तर मस्त आता आपण हे भरून घेतलेलं आहे. थोडंसं जास्तीचं पीठ आहे ते मी काढून घेतलं होतं आणि नंतर आपल्याला अशा पद्धतीने आता उंडा जो आहे तो करून घेतलेला आहे. खाली आणि वरती आपल्याला दोन्ही बाजूने पीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर असं फिरून घेतल्यामुळे जे स्टफिंग आहे ते स कडेपर्यंत छान असं पोचलं जातं आणि मस्त असं आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे. भरपूर आपण स्टफिंग भरलेलं आहे त्यामुळे हा थोडासा फुटतो, परंतु काहीच हरकत नाही. अगदी मऊ लुसलुशीत हा तयार होतो आणि जास्त आपल्याला पातळसुद्धा लाटायचा नाही, जाडसरच असा पराठा हा ठेवायचा आहे. तर छान असा आपण छोटाच पराठा हा लाटून घेतलेला आहे. आपला लाटूनसुद्धा झालेला आहे मस्त असा. आता गॅसवरती तवासुद्धा तापण्यासाठी ठेवलेला होता. तव्याला थोडंसं आपण तेल लावून घेऊया किंवा तूपसुद्धा लावू शकता, म्हणजे आणखी हेल्दी असा तयार होतो. आता हा आपल्याला छान असा दोन्ही बाजूने मस्त भाजून घ्यायचा आहे. खालच्या बाजूने भाजल्यानंतर आपण पलटून घेतला आहे आणि त्याला तेल लावून घेतलेलं आहे. दुसऱ्या बाजूनेही आपण पलटून घेऊया आणि त्या बाजूने सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. हा पराठा जो आहे तो करायला सुद्धा खूप सोपा आहे. पनीर जे आहे ते आपण रात्रीच किसून ठेवू शकतो आणि टोमॅटो कांदा हे सुद्धा रात्रीच आपण चिरून ठेवू शकतो, म्हणजे सकाळच्या घाईगडबडीमध्ये अगदी झटपट आपला हा पराठा तयार होतो. आता छान असा आपण दोन्ही बाजूने भाजून घेतलेला आहे आणि आपला पनीर पराठा या ठिकाणी तयार झालेला आहे. हेल्दी आहे, मस्त टेस्टी असा. आता दुसऱ्या एक पद्धती म्हणजे आपण अशी पारी करून घ्यायची आहे खोलगट पिठाची आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये सारण भरलेलं आहे. तर सारण पाहू शकता अगदी गच्च असं भरपूर सारण भरलेलं आहे. त्यानंतर आपण हे आता हे बंद करून घेऊया आणि छान असा आपला हा उंडा जो आहे तो तयार झालेला आहे. हे जास्तीचं पीठसुद्धा त्याच्यावरतीच दाबून घेतलेलं आहे आणि त्यानंतर पिठामध्ये बुडवायचं, गव्हाचंच पीठ वापरलेलं आहे आणि पुन्हा हा पहिल्याप्रमाणेच आपण हा पराठासुद्धा लाटून घेणार आहोत. अगदी झटपट तयार होतात आणि खायला तर तेवढेच टेस्टी आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दीसुद्धा आहेत. खरपूस असे भाजून घेऊया. छान असे हेल्दी मस्त आपले पराठे या ठिकाणी तयार होतात. तर हे पराठे जे आहेत ते मी तीन पराठे या ठिकाणी बनवून घेतलेले आहेत, म्हणजे मुलांना डब्यामध्ये सुद्धा आपण देऊ शकतो आणि खायला म्हटलं तर खायलासुद्धा त्यांना एखादा आपण देऊ शकतो. झटपट अगदी हे पराठे तयार होतात. तर साधारणतः जेवढं पीठ म्हणू त्याच्यामध्ये चार पराठे तयार होतात. तर मस्त असं आपले हे तीन पराठे मी या ठिकाणी तयार करून घेतलेले आहेत. अगदी झटपट तयार होतात आणि हेल्दीसुद्धा आहेत. तर पाहू शकता अगदी मऊ लुसलुशीत हे तयार होतात. तर आतमध्ये पाहू शकता अगदी कडेपर्यंत हे सर्व जे सारण आहे ते पोचलेलं आहे आणि मुलं हे रोल करूनसुद्धा खाऊ शकतात. अगदी छान लागतात. तुम्ही त्यांच्यासोबत टोमॅटो सॉससुद्धा देऊ शकता किंवा असेच जरी खाल्ले तरी अगदी टेस्टी लागतात, मस्त लागतात.
खूप छान लागतात, मुलांनासुद्धा खूप आवडतात, अगदी आवडीने मुलं खातात. जर असे पराठे टिफिनमध्ये दिले तर मुले नक्कीच पूर्ण टिफिन संपूर्णच घरी येणार. त्यासाठी हे नक्की बनवा. आणि जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करायला विसरू नका, त्याचबरोबर शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.